नमस्कार, श्री स्वामी समर्थ. घरी एक नवीन पाहुणा येणार होता, कारण नुकतीच जाऊबाईंची डिलिव्हरी झाली आणि डिलिव्हरीनंतर सगळंच सासूबाई, आई सगळ्यांनी खूप छान मदत केली.
पावले.
आणि अक्षरशः चार दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती, त्यामुळे नणंद या नात्याने सगळेजण तिथे आवर्जून उपस्थित होते. अगदी बेबीला घेण्यापासनं फिडिंग करणं वगैरे सगळंच. डिलिव्हरी झालं म्हणजे प्रत्येक डिलिव्हरी बाईला सोबत कुणीतरी लागतच असतं. अशा प्रकारे तिची डिलिव्हरी झाल्यानंतर तिला घरी येण्याचा दिवस आला आणि त्या दिवशी होती पाचवी. त्यामुळे घर सजवण्यापासनं सगळ्यांनी छोटी छोटी जबाबदारी उचलली होती. म्हणजे मी, आमच्या नणंदबाई, शुभमदादा असे सगळ्यांनी मिळून, नणंदबाईंच्या दोन तीन मुली असे सगळ्यांनी मिळून ही जबाबदारी उचलली आणि लागलो आम्ही डेकोरेशनला. मला फक्त रांगोळी येते, फुलांचीसुद्धा येते, पण तेवढा वेळ नव्हता. त्यामुळे शुभम म्हणजे आत्यांचा मुलगा, त्याने खूप छान फुलांची रंगावली काढली आणि जागा थोडी जास्त असल्यामुळे मी थोडासा हातभार लावला, म्हणजेच मी रांगोळी काढली गालीच्या. संस्कार भारतीच्या रांगोळ्या मला चांगल्या येतात, तर फटाफट ती सिंपल असते आणि लगेच होऊन जाते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो वरती वरच्या फ्लोअरवरती जिथे रूम आहे, तिची बेडरूम आहे, तिथे तो फुलांची रांगोळी काढत होता. पण लहान बाळ येणार म्हणजे सगळे किती आनंद आनंदी असतात, किती खुश असतात की एक घरी नवीन कोणीतरी पाहुणा येणार आहे आणि त्याचं बालपण आपल्याला डोळ्यांनी बघायचं आहे. तो क्षण म्हणजे अस्मरणीय असा असतो. आणि मुलगा असो या मुलगी, पण आनंद एकच असतो, नाही का? त्यामुळे लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेजण आनंदी आनंद आणि सगळेजण तयारीला लागले होते. तुम्ही बघू शकता, कोणी रांगोळी काढतंय, कोणी बलून लावतंय आणि आमची कन्या म्हणजे अस्मिता, तीसुद्धा बलून लावत होती. ह्या आहेत आमच्या नणंदबाई, त्यासुद्धा खूप मदत करत होता. हा आहे शुभम आणि शुभमला रांगोळी खूप छान येते. तो संस्कार भारतीच्या सुद्धा काढतो आणि फुलांच्या सुद्धा काढतो. त्याला खरं इव्हेंट्स मॅनेजमेंटचंच पाहिजे त्याच्याकडे, कारण तो त्याच्या घरीसुद्धा कोणताही प्रोग्राम असला ना, खूप आवर्जून आणि खूप छान इंटेरियर डेकोरेट करतो. हे सगळं डेकोरेट केलं आहे शुभमने आणि मला जेवढं शक्य झालं तेवढं मी त्यांना मदत केली. आणि कृष्णाचे पोस्टर्स वगैरे मीच आणले होते, कारण मी कृष्णप्रेमी आहे.
अशा प्रकारे शुभमने खूप छान प्रकारे रांगोळी काढली आहे, रंगावली काढली आहे फुलांची.
त्यामुळे सगळ्यांनी थंब दाखवून सांगितलं की आम्हीसुद्धा तयारी केली आहे. आणि शुभमने खूप छान प्रकारे फुलांची रांगोळी काढली होती आणि ही तुम्ही बघताय संस्कार भारतीची रांगोळी, ती मी काढली आहे. मला जेवढं शक्य झालं तेवढं मी काढलं, कारण फुलं खालपर्यंत पुरली नसती.
ओ चला, तुम्ही पण चला, चला की.
त्यामुळे जेवढं शक्य झालं तेवढं शॉर्टकटमध्ये आम्ही रांगोळ्या काढल्या, कारण हार्डली पाच मिनिटात सगळी पुसून जाणार होती, कारण घरात इतकी लहान मुलं आहे नंदची वगैरे, त्यामुळे इतके त्रास देत होते. सगळ्यांना आम्ही रूममध्ये बंद करून रांगोळी काढली, तेव्हा ती रांगोळी आमची पूर्ण झाली असं मी नक्की म्हणेन. अशा प्रकारे रांगोळी काढून झाल्यानंतर सगळेजण आगमनाची तयारी चालूच होती, कारण पूर्ण दिवस त्याच्यामध्ये सगळ्यांचा गेला.
व्हिडिओमध्ये बघ की.
कारण अक्षरशः पाचवी म्हणजे बायकांना बोलवणं आलं, सगळ्यांचं जेवण आलं.
आणि अशा प्रकारे तुमच्या घरी करतात का, मला नक्की कमेंट्स करून सांगा की पाचवी तुम्ही तुमच्या घरी कशी करता. आता इथे थोडासा ग्रामीण भाग असल्यामुळे त्यांचे संस्कार, परंपरा ह्यासुद्धा आपण जपल्या पाहिजे. त्यामुळे आजे सासू, आजे सासूंच्या जाऊबाई म्हणजे त्यासुद्धा सासूबाईच झाल्या, सगळेजण आले होते पाचवी करण्यासाठी. आणि आमचं मोस्टली सगळं बऱ्यापैकी रांगोळी काढून झालं होतं. आणि आत्ता आम्ही जाणार होतो हॉस्पिटलमध्ये तिला घेण्यासाठी, कारण तिचं माहे माहेर आईकडचे बँगलोर या ठिकाणी आहे. त्यामुळे घरातील एवढ्या लांब पाठवणार नाही याची कल्पना असल्यामुळे सगळ्यांनी डिस्चार्ज केल्यावर तिला सासरीच आणायचं.
चला, आम्ही नाही आवरलं काय?
सासर म्हणजेच माहेरच झालं दुसरं. आणि सगळेजण प्रेमाने कौतुकाने तिचा सांभाळ करतायत.
मग काय,
त्यामुळे हे दुसरंच आईचं घर असं म्हणावं लागेल, कारण आमच्या घरातले सगळेजण आनंदाने आणि एकोप्याने राहणारे आहेत.
अतिशय सुंदर असं चित्र रेखाटलं आहे शुभम खाटपे आणि
तर अशा प्रकारे सगळी तयारी आमची हळूहळू पूर्ण झाली आहे, कारण रांगोळी काढायची म्हणजे दोन ते तीन तास लागतात, फुलांच्या पाकळ्या करण्यापासनं, कलर भरण्यापासनं सगळं काही. आणि मग आम्ही निघालो बाळाच्या आईला आणायला, म्हणजे द्राक्षिणीला.
तिथे मला मम्मी म्हणली, तिला कन्नड मम्मी म्हणली.
जाऊबाईंचं नाव द्राक्षिणी आहे. मला तिचं नाव खूप आवडतं, कारण ते एक देवीचं रूप आहे आणि देवीचं नावसुद्धा आहे. आणि अशा प्रकारे अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरच हॉस्पिटल आहे, तिथे आम्ही पोहोचलो. हॉस्पिटलमध्ये वरती गेल्यावर माझ्यासोबत आल्या होत्या माझ्या नणंदबाई, कारण एकटं म्हटलं जाण्यापेक्षा कोणीतरी सोबत, आणि बाळ आणण्यासाठी सगळेजण ॲग ॲग्रेसिव्हली असतात की कधी बेबी एकदाचं घरी येत आहे. तिथे डिस्चार्ज प्रोसिजरला काही वेळ लागणार होता, कारण काही बिलिंग पेंडिंग होते. मग बाळाचे पप्पा आल्यानंतर, बिल भरल्यानंतर, डिस्चार्ज कार्ड घेतल्यानंतर तिथून आम्ही निघण्याची तयारी केली. तरी पण नाही म्हटलं तरी तिथे गेल्यानंतर आमचा एक तास गेला. आणि डिस्चार्ज प्रोसिजरला मी एकटीच नव्हते, सगळेजण होते, कारण जॉईंट फॅमिली असली की सगळेजण मदतीला धावून येतात आणि मदतीचा हात पुढे करतात.
बाळाचा मामा.
कोणालाही काही झालं आणि काही हवं असेल तरी. हा आहे शुभम. तिथे ऑलरेडी ननंदबाई थांबल्या होत्या, त्यासुद्धा चार दिवसासाठी सुट्टी घेऊन स्वतःची फॅमिली सोडून तिच्यासोबत राहत होत्या. आणि हे करायलासुद्धा एक नशीब लागतं, एवढ्यासोबत आपल्या माणसं असणं. ह्या ननंदबाई, बाळाचे पप्पा, शुभम आणि माझ्या ननंदबाई म्हणजेच काजल ताई, असे सगळेजण आम्ही बाळाच्या आईला घ्यायला आलो. तिथे माझे दीरसुद्धा होते आणि आम्ही सगळेजण निघालो बाळाला घेऊन, कारण तिथे एवढी छान आगमनाची तयारी केली होती. बेबीला घेऊन गेल्यानंतर ड्रायव्हिंग मी स्वतःच केलं, कारण आज बेबीला आणायचं होतं म्हणून नवीन गाडी घेतली, कारण मोस्टली ही गाडी मी कधी काढत नाही, कारण प्रॉब्लेम होतो तो सगळ्याच ठिकाणी ट्रॅफिक आणि पार्किंगचा. त्यामुळे आपली छोटीशीच गाडी घेऊन मी जात असते. पण आज बाळाच्या आगमनासाठी नवीन गाडी घेतली आणि बाळाला पहिल्यांदाच गाडीत बसवणार होते आणि सगळेजण आनंदाने अगदी पाच मिनिटाच्या हाकेवरच घर आहे आणि लगेचच पोहोचलो आम्ही घरी.
ए दीदी, कुठे सांग बरं आपण. ए बाळा, गणपती मंदिरापाशी आहे.
घरी गेल्यानंतर जन्मशः बाळाची तयारी चालूच होती.
बाळ बच्चे ना, ऍक्च्युली ना माझे ना
हे आहे आमची छोटीशी दीप आर्यन भाऊजी त्यांनी बाबा मोठी फटाक्यांची माळ लावली. तरी मी त्यांना सांगितलं होतं बाळाच्या कानांना त्रास होईल, पण खिडक्याच्या पूर्ण काचा लावल्या, त्याच्यामुळे तसा काही प्रश्न आला नाही खूप. आणि आम्ही गाडीतच बसलो होतो. मग फटाके वाजवल्यानंतर खाली उतरलो. ह्या आहे आमच्या सासूबाई आणि त्यासुद्धा खूप मेहनतीने सगळी तयारी करत होत्या. बाळाचा घास काढल्यानंतर आम्ही पोहोचलो जिथे पाचवीचा कार्यक्रम तिच्या बेडरूममध्येच ठेवला होता. आणि खरोखर हे संस्कार, ह्या पिढ्या आपण का जपतो? ह्या आजी, प्रत्येक घरात एक आजी असावी आणि असतेच. आणि खरोखर तिच्या सांग सांगण्याप्रमाणे पाचवीचा कार्यक्रम सुरू होता. त्याच्यामध्ये रुईची पानं, नागिनीची पानं, हळदी कुंकू, पिठाचे पाच दिवे असं सगळी तयारी आमच्या सासूबाईंनी केल्या होत्या. कारण जॉईंट फॅमिली असल्यामुळे सात ते आठ सासूबाई अशा खूप मोठा फॅमिली आहे आणि तिथे सगळ्यांनी सगळी तयारी केली होती. कारण कोणताही कार्यक्रम असला ना तर सगळ्या सासूबाई म्हणजे सात ते आठ घरं जी आमच्या फॅमिलीची आहे, सगळेजण अशा वेळेस एकत्र येतात आणि आनंदाने साजरे करतात. त्यामुळे प्रत्येक घरातली एक व्यक्ती तिथे आली होती, म्हणजे त्या आमच्या सासूबाई. आणि पाचवीचा कार्यक्रम उरकल्यानंतर आजी सासूनी सांगितल्याप्रमाणे सगळे दिवे दाखवून, पाचवीचे बाळाची पूजा करून सगळेजण छान प्रकारे आम्ही आमची जॉईंट फॅमिली जेवायला बसलो. कारण असा क्षण कधीतरी क्षणिक येतो जेव्हा काही कार्यक्रम असला तर. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.